नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीसची अतिवृष्टी भरपाई जाहीर, शेतकऱ्यांची यादी आली. कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम आलेली आहे ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानाकरता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी जी आर आलेला आहे. आता या जी आरमध्ये वीस जिल्ह्याची नावं देण्यात आलेली आहे, त्यात तुमचा तर नाही ना? शासन निर्णय पाहूया. जून ते सप्टेंबर सन दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेती पिकात शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भाहीन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये अक्षरी एकोणतीस कोटी पंचवीस लक्ष एकसष्ट हजार इतका निधी वितरित करण्यास शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. आता या शासन निर्णयान्वये जोडलेल्या प्रपत्रात दर्शवल्याप्रमाणे या ठिकाणी आवश्यकतेनुसार कार्यास म अकरा यांनी हा निधी वितरित करावा. जिल्हाधिकारी यांनी वर अनुक्रमांक दोन येथे नमूद चोवीस एक दोन हजार तेवीस अन्वये सूचित केल्यानुसार या प्रस्तावाअंतर्गत असलेल्या सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात तयार करून ती जास्तीत जास्त एक महिन्याच्या आत संगणकीय प्रणालीवर भरावी. ही माहिती भरताना चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेतजमिनीच्या नुकसानाकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये व प्रस्तावाअंतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीसनुसार महसूल अभिलेखानुसार शेतजमिनीचे मालक असलेल्या फक्त अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना विहित दराने जास्तीत जास्त दोन हेक्टरच्या मर्यादित असल्याची खातरजमा करण्यात यावी असं सांगण्यात आलेलं आहे. तर आपण आता वीस जिल्ह्याची यादी पाहणार आहोत. आता स्क्रीनवरती आपण पाहू शकता जून ते सप्टेंबर सन दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानाकरता वितरित करावयाच्या निधीचा तपशील, जिल्हा, कालावधी, प्रस्तावाचा दिनांक, बाधित क्षेत्र, खरडून गेलेली जमीन हेक्टर, बाधित शेतकरी संख्या आणि खरडून गेलेला जमिनीकरता निधी मंजूर झालेला किती. आता या ठिकाणी पहिला जिल्हा आहे जळगाव, एकूण हा नाशिक विभाग आहे. त्याच्यानंतर.
या ठिकाणी आपण पाहू शकता विभागीय आयुक्त पुणे यांचा प्रस्ताव, पुणे, सातारा, सांगली, सांगली, कोल्हापूर, सातारा. त्याच्यानंतर या रकान्यामध्ये जून जुलै दोन हजार चोवीसची भरपाई, ऑगस्ट सन दोन हजार चोवीसची भरपाई, जुलै सन दोन हजार चोवीसची भरपाई, ऑगस्ट दोन हजार चोवीसची भरपाई, जून दोन हजार चोवीसची भरपाई, सप्टेंबर दोन हजार चोवीसची भरपाई. या ठिकाणी एकूण पुणे विभाग आहे. त्याच्यानंतर आपण पुढे अपडेट आणखीन पाहूया. तर या ठिकाणी आपण पाहू शकता गडचिरोली आहे, हा नागपूर येथील प्रस्ताव आहे. त्याच्यानंतर वर्धा, चंद्रपूर, नागपूर आणि चंद्रपूर. आता ऑगस्ट ते सप्टेंबरमध्ये या ठिकाणी अतिवृष्टी झाली होती, ती भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. जून ते जुलैची करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी बाधित क्षेत्रसुद्धा दाखवलेलं आहे. किती रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे ती सुद्धा या रकान्यामध्ये दाखवलेली आहे. तर पुढे आणखीन आपण जिल्हे पाहूया. त्याच्यानंतर आहे विभागीय आयुक्त अमरावती यांचा प्रस्ताव, जून ते जुलै सन दोन हजार चोवीसची भरपाई. याच्यामध्ये जिल्हा आहे अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम. एकूण अमरावती विभागासाठी या ठिकाणी शेतजमिनीचं किती नुकसान झालेलं आहे, रक्कम किती मिळणार आहे ती सुद्धा या ठिकाणी दाखवलेली आहे. त्याच्यानंतर आपण पाहू शकता परभणी, लातूर, हिंगोली, धाराशिव आणि नांदेड. विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांचे प्रस्ताव या ठिकाणी आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता सन दोन हजार चोवीसची अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे. शासनाच्या निर्णयानुसार प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयेप्रमाणे ही रक्कम अतिवृष्टीची अदा केली जाणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.